नमस्कार, मी प्रियंका आणि आपण पाहताय Sudarshan marathi. छत्तीसगडच्या बिजापूरमध्ये नक्षलवादी हल्ला झाला आहे. नक्षलवाद्यांनी जवानांच्या ताफ्यावर हल्ला केला असून या हल्ल्यात 9 जवान बलिदानी झालेत. नक्षलवाद्यांनी आयईडी स्फोट घडवून आणला आणि स्फोटकांनी भरलेल्या वाहनांचा वापर करून ताफ्याच्या पुढील भागात स्फोट करण्यात आलाय.
और आज वो सभी ऑपरेशन पार्टियां जो है सकुशल ऑपरेशन करने के पश्चात जो है बेदरे पहुंची और बेदरे से प्रॉपर जो है आरओपी डिमाइनिंग करने के बाद जो है पूरी ऑपरेशन पार्टियां वापस अपने अपने मुख्यालय लौट रही थी। इसी दरमियान जो है ग्राम अम्बेली और कुटरू गांव के बीच जंगल में पक्की रोड पर जो सीमेंट कंक्रीट का बना हुआ रोड है, वहां पर जो है एक हैवी आईडी ब्लास्ट किया गया, जिसमें एक जो मीडियम व्हीकल वाहन जिसमें हमारे टोटल 8 जवान बैठे थे और साथ में एक ड्राइवर, वो शहीद हुए हैं।
mumbai आणि मीरा भाईंदर अनेक ठिकाणी टोरेस नावाच्या कंपनीने लोकांना रातोरात श्रीमंत करण्याचं स्वप्न दाखवलं आणि लोक त्यात अडकले. या कंपनीचा मुख्य कार्यकारी अधिकारी असलेल्या जिहादी तौसिफ रियाजने लोकांना मोठ्या प्रमाणात परतावा देण्याचा आमिष दाखवून आणि त्यांच्या तिप्पट पैसे परत देण्याचा आमिष दाखवून सुमारे 400 कोटी रुपये उकळलेत. लोकांचे कमावलेले पैसे चोरून परदेशात तो आता फरार झालाय. लोकांनी याबाबत तक्रार केल्यावर आज ईओडब्ल्यूच्या पथकाने टोरेस यांच्या कार्यालयावर छापा टाकला. लोकांची अवस्था बिकट आहे.
टॉरस कंपनीच्या माध्यमाने जो काय इथं हे स्कॅम झालेला आहे त्याबद्दल आपल्याला माहिती देतील. काय
बघा, लक्षात घ्या, ही जी कंपनी आहे आजपर्यंत देशाच्या इतिहासात कोणतीच अशी कंपनी नाही जी लाख रुपयावरती 20% तुम्हाला डायरेक्ट मोबदला देते. मी 24 तारखेला या ठिकाणी आलो होतो, माझ्यासोबत पत्रकार होते काही, आणि आम्हाला हा संशय होता ही कंपनी जी आहे ती लोकांसोबत फ्रॉड करते आहे, लोकं याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात पैसे इन्व्हेस्ट करतायत आणि येणाऱ्या काळात लोकांचा हा विश्वासघात होणार. मी या ठिकाणी 1 तास लेक्चर अटेंड केलं. आपण 1 लाख रुपयाचं डायमंड विकत घ्या, तुम्हाला तात्काळ 20,000 रुपये रिफंड मिळतील आणि पुढच्या 52 महिन्यामध्ये ते तुमचे उर्वरित 80,000 रुपये जे आहेत ते तुम्हाला टप्प्याटप्प्याने प्रत्येक हप्त्याला पैसे मिळतील. मी आजपर्यंत जेवढ्या कंपन्याला पाहिलं, महिन्याला काहीतरी मिळतं, वर्षाने काहीतरी मिळतं. ही कंपनी 7-7 दिवसाला पैसे लोकांना देत होती. मग नेमका यांच्याकडनं पैसा येतो कुठून, हे पैसे आणतात कुठून? तर हे पैसे कुठूनही आणत नाही, हे तुमच्या माझ्या खिशातलेच, त्या ग्राहकांच्याच खिशातले पैसे दुसऱ्या मार्गाने फिरून ग्राहकांना देतात. आणि सुरुवातीच्या काळात ही जी चेन सिस्टम आणलेल्या जेवढ्या देशातल्या कंपन्या आहेत, सुरुवातीच्या काळात जे इन्व्हेस्ट करतात त्यांना ही कंपनी पैसे रिटर्न देतेच देते, आजपर्यंतचा इतिहास आहे. पण जसं आता त्या दिवशी जो लेक्चर होता त्यांनी सांगितलं 70,000 ग्राहक आमचे झालेत, म्हणजे ह्यांनी सुरुवातीच्या 10,000 20,000 ग्राहकांना पैसे दिले, आता उर्वरित त्या 50,000 ग्राहकांची फसवणूक केली. आता या ठिकाणी मला सर्वात मोठं आश्चर्य हे वाटतं की या भारतातली जनता इतकी शून्य सुशिक्षित असताना अशा फ्रॉड कंपन्यांवर विश्वास का ठेवते? आपल्याकडे बँक आहेत, बँकेमध्ये 1.5-2% आपल्याला मिळतात, आपण ते पैसे बँकेत ठेवा ना, आपले बँकेतले पैसे सेक्युअर राहतात. पण अशा कंपनीवर, कारण लोकांना पण झटपट मनी पाहिजे आणि त्याच्यामुळे लोकांची फसवणूक होते. अशा कंपन्या ज्यावेळेस येतात त्यावेळेस राज्य सरकार, भारत सरकार आणि जेवढ्या यंत्रणा यांनी देखील याच्यावरती लक्ष दिलं पाहिजे. जेव्हा जुलै महिन्यामध्ये याचं उद्घाटन झालं, दादरची कंपनी ऑफिस यांचं अनेक दिवसापासून चालू आहे, कांदिवलीला यांच्या कार्यालयाचं या आठवड्यात उद्घाटन होतं. मग हे उद्घाटन होतात, हे कंपन्या धपाधप 6 महिन्यात एवढे मोठे मोठे ऑफिस कसे ओपन करतात, याच्यावरती राज्य सरकार आणि केंद्र सरकारने पण लक्ष दिलं पाहिजे. कारण की लोकांची फसवणूक लोकांना नाही कळत, लोकांना जिथं काही फायदा दिसतो तिथं लोकं पळतात, पण लोकांनी पण हा विचार केला पाहिजे, अशा कोणत्याही कंपनीवरती विश्वास ठेवू नये. अशा अनेक कंपन्या आल्या, आम्ही अनेक खोटे आश्वासनं तुम्हाला दिले गेले, पण ह्या कंपनी देशातली सर्वात मोठा फ्रॉड, अशा साखळी चेन सिस्टम जेवढ्या आल्या स्कीम, त्याच्यामुळे सर्वात मोठा फ्रॉड ही कंपनीच असणार आहे. पोलिसांनी आणि सरकारने याचं इन्व्हेस्टिगेशन करावं आणि ज्या ज्या लोकांनी इन्व्हेस्ट केले त्यांना याचे पैसे रिटर्न त्यांच्या खात्यात जमा करावे. आणि लोकांना पण आव्हान आहे की अशा प्रकारच्या खोट्या आश्वासन देणाऱ्या कंपन्या, अहो 1 रुपये 3 रुपये कोण देतं, कुठून देणार? मग ह्या सगळ्या गोष्टी लोकांनी देखील पडताळणी केली पाहिजे आणि त्याच्यानंतर इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे.
धन्यवाद.
कि एक मेरा दोस्त है वसीम नाम का, वो बंदे ने इसमें कुछ पेमेंट लगाया था तकरीबन 25,000 रुपया, और उसको पर वीक पेमेंट आती है। तो उसका अकाउंट का कुछ प्रॉब्लम था, तो इस वजह से उसने मेरा अकाउंट लिया। तो मैंने मेरी वाइफ का अकाउंट दिया था, जिसमें 4 महीने से कंटिन्यू पेमेंट आ रही है इसकी। और 4 महीने से पेमेंट आते हुए देख करके मैं भी थोड़ा पैसा कमाने के चक्कर में मैंने भी कुछ पेमेंट लगाया, 2,04,154 रुपया, जिसमें कि मेरे को ये डायमंड दिया गया था जो कि कांच का है।
डायमंड आपने कहीं चेक कराया था आपने?
नहीं, मैंने एक दो अपने बंदों का ही दिखाया, तो ये डायमंड तो यहाँ पे बोल करके उन लोगों ने दिए थे कि ये मार्केट में कोई वैल्यू नहीं है इसका, कांच है ये। और इसका बिलिंग है ये 4,201, 2,000, 4,154 रुपया। तो ये मैंने 30 तारीख को पे किया हूँ, 30 दिसंबर को, और ये पहले ही वीक में शटर डाउन करके कंपनी आउट हो चुकी है।
आपने अभी तक कितना पैसा लगाया यहाँ?
मैंने लगाया हूँ 2,04,154 रुपया,
2 लाख।
2,04,154 रुपया। यहाँ पे ये बिल है, मेरी सिग्नेचर है, यहाँ पर इनकी सिग्नेचर है, ये पेड किया हुआ इनका स्टैम्प है टॉरेस कंपनी का
तो अभी ये टॉरेंस कंपनी बंद हो गई, यहाँ पुलिस की रेड हुई।
जी।
ये कल रात में यानी भागे हैं, मेरे को तो आज सुबह में इनकी खबर हुई। और भी जगह का जहाँ जहाँ का शोरूम है सब जगह पे शटर डाउन है।
धन्यवाद.
जी।
पुण्यातील प्रसिद्ध नानावाडा लगत असलेले वसंत सिनेमा येथील पाठीमागच्या भिंतीवर काही दिवसांपासून दोन मजार बांधून अनधिकृतपणे अतिक्रमण केले गेले होते. पुण्यातील समस्त हिंदू आघाडीचे कार्यकर्ते यांनी हे प्रकरण उघडकीस आणले. त्या ठिकाणी दत्त मंदिर असताना देखील मजार बसवण्यात आली होती. ती असणारी मजार कार्यकर्त्यांकडून हटवण्यात आली. यावेळी समस्त हिंदू आघाडीच्या वतीने उज्ज्वला गौंड यांच्या नेतृत्वाखाली अनेक हिंदुवादी कार्यकर्ते देखील उपस्थित होते.
एकीकडे देशामध्ये वक्फ बोर्डचा जो यक्ष प्रश्न आहे तो सतावतोय आणि इथे गल्लोगल्ली जर बघितलं तुम्ही, गल्लोगल्ली बिल्डिंगांच्या भिंतींमध्ये इथे छोट्या छोट्या चादरी टाकून मजारी बनवून या ठिकाणी जागा काबीज करण्याचा प्रयत्न केला जातोय. आणि अशीच एक जागा आज वसंत सिनेमाच्या मागे 3 मजारी करून ठेवलेल्या आहेत, ज्या ठिकाणी आम्ही आज आमच्या सगळ्या हिंदुत्ववादी समस्त हिंदू आघाडीच्या सगळ्या माझ्या बांधवांनी आणि आम्ही मिळून या ठिकाणी या मजारी उद्ध्वस्त केलेल्या आहेत. कारण की हे ज्या ठिकाणी चादरी टाकतात त्या जागेवर वक्फ बोर्डाचा ताबा ठोकल्याशिवाय राहत नाही आणि हे वक्फ बोर्डाचं जे काही हे त्यांची जी मुजोरी आहे ती आम्ही चालू देणार नाही. आणि हेच सगळं डोक्यात ठेवून आज आम्ही या मजारी उद्ध्वस्त केलेल्या आहेत. आणि इथून पुढे जरी असं काही दिसलं तर आम्ही ते उद्ध्वस्त करून, कारण की हा हिंदुस्थान हा साधू संतांचा आहे आणि या ठिकाणी जिथे तुम्ही खोदाल, ज्या ठिकाणी तुम्ही खोदाल तिथे फक्त आणि फक्त शिवलिंग, म्हणजे हा हिंदुस्थान हा फक्त हिंदूंचा आहे, साधू संतांचा आहे आणि आमच्या देवी देवतांचा आहे. इथे कुणीही त्यांची मुजोरी करून वक्फ बोर्ड वगैरे असे काही ताबे मारण्याचा प्रयत्न करू नये असं आम्ही आज या ठिकाणी जाहीर करतो.
येवला तालुक्यातील बनावट देशी दारूच्या कारखान्यावर उत्पादन शुल्क विभागाने धाड टाकली आहे. आडगाव रेपाळ येथील एका शेतामध्ये रॉकेट नावाची बनावटी देशी दारू तयार करण्याचे सुसज्ज कारखाना चालवला जात होता. उत्पादक शुल्क विभागाच्या नाशिक, कळवण, सटाणा आणि येवला पथकाने या कारखान्यावर धाड टाकली आणि बनावट दारू तयार करण्यासाठी वापरलेले साहित्य जप्त केले. धर्मार्ध लोकांकडून छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान झाल्याचं समोर आलंय. गोमातेचे खूर शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर नागपुरात फेकण्यात आलेत आणि या घटनेमुळे विश्व हिंदू परिषद, बजरंग दल कार्यकर्ते ॲक्शन मोडवर आलेत.
19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असते आणि ही जयंती संपूर्ण देशात आणि देशाच्या बाहेरही मनवली जाते, साजरी केली जाते. पण अशातच नागपूर शहरात एक दुर्दैवी प्रकार समोर आला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या एका पुतळ्यासमोर गोमाता कापलेल्या अवस्थेतले जे पाय असतात ते सापडले आहेत किंवा मुद्दाम फेकण्यात आले आहेत आणि कुल कमीत कमी या 9 गाय म्हणजे 9 पावलं असतील असं म्हटलं जात आहे. दादा, किती पावलं आहेत आणि काय सांगाल तुम्ही? आज तुम्ही लकडगंज पोलीस स्टेशनमध्ये घेराव करतायत, काय नेमका प्रकार झालाय?
सर्वप्रथम मी मोहन तिकोंडा, पूर्व नागपूर विश्व हिंदू परिषद सहमंत्री म्हणून माझ्याकडे दायित्व आहे. आज 4:30 4:15च्या मध्ये वर्धमान नगर हिरूनगरच्या मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा तिथे पुतळा आहे. एक लाल कलरची पिशवी आणि त्याच्यात काही भात असा प्रकार, बिर्याणी टाईप असा काहीतरी प्रकार तिथं पावलं पडलेलं दिसलं. त्वरित आमच्या काही कार्यकर्त्यांनी आम्हाला त्यांना कळवलं आणि त्वरित आम्ही तिथे पोहोचलो. पोलिसांनी पूर्ण डिटेन केलं आणि ते लॅबमध्ये पाठवलेलं आहे. ते खरंच गाय माताचं आहे का? पण आम्ही म्हणतो की ते गाय माताचंच आहे, गोमाताचंच आहे पावलं ते, कारण की आम्ही दिवस रात्र आम्ही गाय वाचवण्याचं काम करतो, आम्हाला माहिती आहे गायचं पावलं कसं काय. त्यामुळे ते पोलीस, खैर ते पोलीस प्रशासनाचं काम आहे. आम्ही बसलेलो आहे तर ठीक आहे, म्हणून जोपर्यंत कारवाई होत नाही कठोर तोपर्यंत आम्ही इथेच राहू.
बिलकुल. पोलीस प्रशासन आणि यांना म्हणजे आपल्या शासनाला तुम्ही काय सांगाल?
माझं म्हणणं असं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांची ज्या 19 फरवरीला जन्मोत्सव आहे, त्या आपण छत्रपती शिवाजी महाराज का उपमा देतो? गोवंश प्रतिपालक, बरोबर आहे. जर असं महाराष्ट्रामध्ये जर ते आराध्य देव आमचे छत्रपती शिवाजी महाराज आहे आणि त्यांनी म्हटलं होतं त्यावेळेस गायला जर कोणी कापलं तर त्याचे हात कापायचे छत्रपती शिवाजी महाराज, अशा प्रेरणेनं बजरंग दल काम करत आहे. पण कुठे ना कुठे कायदा सुव्यवस्था येते, त्यामुळे बजरंग दलचं नाव बदनाम होतं. त्यामुळे आधी आम्ही यांना सांगितलेलं आहे, लवकरात लवकर जर तुम्ही कारवाई नाही केली तर कुठलाही पगला पुगला आणून कारवाई करायची नाही. कारण काय काय असते, पोलीस प्रशासन काय करते, अरे तो दारू प्यायला होता, तो मतिमंद आहे, याला त्याला काही समजलं नाही, त्याला धर्माचं काही समजत नाही, म्हणून त्याला काय करतात ते आणून कारवाई करून देतात. त्यामुळे आम्ही इथं त्यासाठी चालवलं आहे. आणि इथं कमसे कम 150 मीटरच्या आतमध्ये भरपूर CCTV camera आहे, तो सापडेल.
बिलकुल. गोमाता ही राज्यमाता जी आहे ती महाराष्ट्र सरकारने डिक्लेअर केली आहे आणि तरी पण असं गोवंश जे आहे ती कत्तल केली जाते, त्याबद्दल काय सांगाल आणि किती वेळ तुम्ही आता दिलेला आहे प्रशासनाला?
आम्ही तर वेळ दिलेला आहे त्यांना की तुमच्यापर्यंत किती म्हणजे लवकरात लवकर होऊ शकते. आज रात्री 12 वाजेपर्यंत त्यांनी जर डिटेन केलं तर ठीक आहे, उद्या सकाळी पुन्हा आमचे कार्यकर्ते इथून हलणार तर नाही आहे. आमचे बजरंग दल संयोजक इथे आहेत आणि कॉन्टॅक्टमध्ये आहे PI साहेबाचा, सर्व पोलीस प्रशासनचा, आणि आम्ही त्यांना अल्टिमेटम दिलेला आहे लवकरात लवकर जर कारवाई झाली तर ठीक, लवकरात लवकरात त्यांच्या भाषेत काय असते ना आमच्या भाषेत काय ते आम्ही सांगून देऊ बस. आणि माझं म्हणणं आहे, महाराष्ट्राचे लाडले मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस हेही म्हणजे गाय मातेबद्दल त्यांना श्रद्धा आहे, तेव्हा त्यांनी राज्यमातेचा दर्जा दिलेला आहे. ते एकेकाळी पण ते म्हणजे हिंदुत्ववादी काम करत होते. आमच्यातर्फे मी त्यांना आवाहन करतो की त्यांनी लवकरात लवकर कठोर कारवाई करून आमच्या या बजरंग दलाचे जेवढे कार्य
तीर्थक्षेत्र आळंदीत दोन अल्पवयीन मुलांवर लैंगिक अत्याचार झाल्याची खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. विशेष म्हणजे संस्थेत पाहुणा म्हणून आलेल्या 28 वर्षीय तरुणाने संस्थेत शिकत असलेल्या 12 वर्षीय दोन मुलांवर अनैसर्गिक लैंगिक अत्याचार केलेत. शनिवारी मध्यरात्री 2:30 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. महाराष्ट्रातील नंदुरबार तालुक्यातील मलोनी गावात आईला शिवीगाळ केल्याचा जाब विचारल्याच्या रागातून एका 23 वर्षीय आदिवासी तरुणीवर चाकूने हल्ला करण्यात आलाय. या हल्ल्यामध्ये तरुणी गंभीर जखमी झाल्याने तिचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. याबाबत पोलिसात हत्येचा प्रयत्न केल्याचा गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय. न्यायालयाने दोघा आरोपींना 6 जानेवारीपर्यंत पोलीस कोठावडी सुनावली आहे.
प्रणीन फाउंडेशन आणि मनमाड पोलीस यांच्या संयुक्त मोहिमेत 500 किलो गोमांस जप्त करण्यात आले आहे. 4 जानेवारी 2025 रोजी लासलगाव येथील गोरक्षकांनी 28 किलोमीटरचा पाठलाग करून गोमांस वाहतूक करणारे पिकअप वाहन पकडले. मनमाड पोलिसांनी तात्काळ कारवाई करत वाहन क्रमांक MH 15 GV 0809 सह 500 किलो गोमांस, जनावरांची कातडी, पाय, मुंडके, जठर आणि आतडे यांसह 2 आरोपींना रंगेहात अटक केली. पोलीस तपासात उघड झाले आहे की संगमनेर येथून सुरू झालेला हा गोमांस वाहतुकीचा माल मालेगावला नेला जात होता. इतक्या उघडपणे गोमांस वाहतूक होत असल्याने महाराष्ट्रात महायुतीच्या सरकारच्या कारभारावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. नांदेडच्या वासवी भवन येथे महाराष्ट्र आर्य वैश्य महासभेची वार्षिक आमसभा मोठ्या उत्साहात आणि खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. या सभेच्या महत्त्वाच्या नियुक्त्या जाहीर झाल्या आहेत. महाराष्ट्र आर्य वैश्य महासभेच्या अध्यक्षपदी नंदकुमार गादेवार यांची निवड झाली आहे, तर कार्याध्यक्ष म्हणून भानुदास वट्टमवार आणि महासचिवपदी गोविंद बिडवई यांची निवड करण्यात आली. याशिवाय बांधकाम सभापती म्हणून डॉक्टर सूर्यकांत शिरपेवार यांची निवड झाली आहे. ही महासभा समाजातली गरजू बांधवांसाठी कार्यरत असून विद्यार्थ्यांसाठी मोठ्या शहरांमध्ये हॉस्टेल उभारण्याचा आणि आरोग्यासाठी मल्टीस्पेशलिस्ट दवाखाना स्थापन करण्याचा महत्त्वाकांक्षी उपक्रम राबवते आहे. या आमसभेसाठी राज्यभरातून अगदी पुणे, मुंबई ते गडचिरोली आणि चंद्रपूर येथून समाज बांधव आणि महिला कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. समाजासाठी योगदान देणाऱ्या या संघटनेच्या या पुढील उपक्रमांकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. बुलेटिनमध्ये वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा Sudarshan marathi.